आष्टी विधानसभा मतदारसंघ नेहमीच मुंडे कुटुंबियाच्या पाठीमागे डोळे झाकून उभा राहिला. पण यावेळी झालेल्या लोकसभा निवडणुकीत आष्टी विधानसभा मतदारसंघातून पंकजा मुंडे यांना पाहिजे तशी साथ मिळाली नाही. या मतदारसंघातून जरांगे फॅक्टरचा फटका पंकजा मुंडे यांना बसला. आता याच आष्टी विधानसभा मतदारसंघातून जरांगे पाटील खुद्द विधानसभा निवडणूक लढवणार आहेत अशी चर्चा आहेत. जर जरांगे पाटील आष्टी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढले तर या विधानसभा मतदारसंघात नेमकं काय चित्र असेल, या विधानसभा मतदारसंघातून धोंडे, धस, आजबे यांना ही निवडणूक जड जाईल का, ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहू. नमस्कार, मी निलेश आणि तुम्ही पाहतात निलेश बडे युट्यूब चॅनल. आष्टी विधानसभा मतदारसंघात आष्टी, पाटोदा, शिरूर असा तीन तालुक्याचा समावेश होतो. या विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे बाळासाहेब आजबे हे विद्यमान आमदार आहेत. राष्ट्रवादी पक्ष फुटीनंतर बाळासाहेब आजबे हे अजित पवार यांच्या सोबत गेले. दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीकडून बाळासाहेब आजबे तर भाजपचे भीमराव धोंडे अशी निवडणूक झाली होती. या निवडणुकीत भीमराव धोंडे यांचा पराभव झाला होता. आता दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून भाजपचे नेते सुरेश धस हे विधानसभा निवडणूक लढवण्याची तयारी करत आहेत. त्याबरोबरच माजी आमदार असणारे भीमराव धोंडे ही तिकीट मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. त्यामुळे या विधानसभा मतदारसंघातून तिकीट वाटपावेळी भाजपची कोंडी होणार हे नक्की. पण त्यापूर्वी आष्टी विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे बाळासाहेब आजबे हे विद्यमान आमदार असल्यामुळे ज्याचा आमदार त्याची जागा या फॉर्म्युलेनुसार महायुतीमध्ये ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला जाऊ शकते. असं झालं तर आष्टी विधानसभा मतदारसंघात मोठ्या प्रमाणात बंडखोरी होण्याचे जास्त चान्सेस आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये विधानसभा निवडणुकीपूर्वी असं चित्र होतं. आष्टी विधानसभा मतदारसंघातून सुरेश धस यांचे पुत्र जयदत्त धस हे भाजपकडून विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. त्यांनी उमेदवारी अर्जही भरला होता. त्यावेळेस पक्षाने दिलेल्या आदेशानुसार सुरेश धस यांचे पुत्र जयदत्त धस यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतला व त्यांनी भीमराव धोंडे यांना पाठिंबा दिला. पण ह्यावेळेस सुरेश धस ही विधानसभा निवडणूक लढवणार आहेत असं त्यांनी जाहीर केलंय. त्यांनी विधानसभा निवडणुकीची तयारी सुद्धा सुरू केली आहे. तसं पाहिलं तर आष्टी विधानसभा मतदारसंघ सुरेश धस यांचा बालेकिल्ला मानला जातो. या मतदारसंघातून सुरेश धस एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चार असे दोन वेळा भाजपच्या तिकिटावर तर दोन हजार नऊ मध्ये राष्ट्रवादीच्या तिकिटावरती अशी एकूण तीन वेळा सुरेश धस या विधानसभा मतदारसंघातून आमदार झाले आहेत. पण दोन हजार चौदा मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत सुरेश धस हे बीडमधून राष्ट्रवादीच्या तिकिटावरती लोकसभा निवडणूक लढले होते. पण त्यांचा भाजपचे दिग्गज नेते गोपीनाथराव मुंडे यांनी पराभव केला होता. याचाच फटका सुरेश धस यांना दोन हजार चौदा मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीतही बसला. दोन हजार चौदा विधानसभा निवडणुकीत सुरेश धस विरुद्ध भाजपचे भीमराव धोंडे अशी लढत झाली होती. या निवडणुकीत भीमराव धोंडे यांनी सुरेश धस यांचा पराभव केला. त्यानंतर काही वर्षांनी धसची पुन्हा भाजपमध्ये घरवापसी झाली व त्यांना विधान परिषदेवरती आमदारकी देण्यात आली. पण आता दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीत सुरेश धस यांना तिकीट मिळतंय का की सुरेश धस पुन्हा वेगळा पर्याय पाहतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धस बरोबरच या मतदारसंघातून भाजपचे ज्येष्ठ नेते असणारे भीमराव धोंडे हे सुद्धा विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी तयारी करत आहेत. या मतदारसंघातून भीमराव धोंडे एकदा अपक्ष, दोनदा काँग्रेस तर एकदा भाजपच्या तिकिटावरती म्हणजे एकूण चार वेळा आष्टी पाटोदा विधानसभा मतदारसंघातून आमदार झाले आहेत. या मतदारसंघात भीमराव धोंडे यांच्या अनेक शैक्षणिक संस्थांचा जाळा असल्यामुळे या मतदारसंघावरती भीमराव धोंडे यांची पकड आहे. भीमराव धोंडे हे या मतदारसंघातील ओबीसी चेहरा असल्यामुळे या विधानसभा निवडणुकीत भीमराव धोंडे यांच्या पाठीमागे ओबीसी समाज उभा राहू शकतो.
धसप्रमाणे धोंडे यांनाही तिकीट न मिळाल्यास भीमराव धोंडे अपक्ष किंवा या मतदारसंघातून वेगळा पर्याय पाहू शकतात. आष्टी पाटोदा शिरूर विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाकडून अनेक नेत्यांची नावे चर्चेत आहेत. या मतदारसंघात शरद पवार यांची जास्त ताकद असल्यामुळे विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीमध्ये ही जागा शरद पवार यांच्या पक्षाला सुटू शकते. शरद पवार यांच्या पक्षाकडून या विधानसभा मतदारसंघात अनेक चेहरे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे युवक प्रदेश अध्यक्ष महबूब शेख यांना शरद पवार विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरवू शकतात. या विधानसभा निवडणुकीत शरद पवार अनेक युवा चेहऱ्यांना संधी देणार आहे. त्यामध्येच महबूब शेख यांनाही संधी मिळू शकते. त्याबरोबर शरद पवार यांच्या सोबत असणारे ज्येष्ठ नेते माजी आमदार साहेबराव दरेकर यांचंही नाव या मतदारसंघातून शरद पवार यांच्या पक्षाकडून चर्चेत आहे. साहेबराव दरेकर हे एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये आष्टी विधानसभा मतदारसंघातून अपक्ष आमदार झाले होते. आता या विधानसभा मतदारसंघात शरद पवार पक्षातीलच एखाद्या नेत्याला तिकीट देत आहेत का, की बंडखोरी झाल्यानंतर दुसऱ्या पक्षातून येणाऱ्या एखाद्या उमेदवाराला रिंगणात उतरवतायत हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. त्याबरोबरच या मतदारसंघातून मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील हे विधानसभा निवडणूक लढवणार आहेत अशा चर्चा आहेत. यावरती अधिकृतरित्या मनोज जरांगे पाटील यांनी कोणतीही घोषणा केलेली नाही, पण या मतदारसंघातून जरांगे पाटील आपला उमेदवार उतरवतील असं बोललं जातंय. जर मनोज जरांगे पाटील यांनी आपला उमेदवार या मतदारसंघात उतरवला तर या मतदारसंघात असणारे मराठा समाजाचे उमेदवार यांच्यासाठी टेन्शन वाढू शकतं. आता या विधानसभा मतदारसंघातून जरांगे पाटील खरंच उभा राहत आहेत का यावरून या मतदारसंघातील चित्र स्पष्ट होईल. पण सध्या तरी आष्टी पाटोदा शिरूर विधानसभा मतदारसंघातून सुरेश धस यांचं पारडं जड दिसतंय. सुरेश धस यांना आष्टी पाटोदा शिरूर विधानसभा मतदारसंघातून भाजपकडून तिकीट मिळाल्यास या विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार बाळासाहेब आजबे व माजी आमदार भीमराव धोंडे काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. पण मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, आष्टी पाटोदा शिरूर विधानसभा मतदारसंघातून कोण आमदार होईल? कमेंट करून नक्की सांगा. आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.